वंजारी समाज वंजारी समाज हा खूप कष्टाळू, मेहनती आणि जिद्दी आहे. हा समाज पूर्वी म्हणजे बैलगाड्याद्वारे माल अन्नधान्य पोचण्याचं काम करत राजा महाराजांना अन्नधान्य पोचण्याचं काम करत होता. काही हा राजस्थानचा मूळचा जरी समाज असला तरी पंधरावे सोळाव्या शतकात खूप मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी हा समाज नेपाळमधून अन्नधान्य आणून राजा महाराजांना महाराणा प्रताप यांच्या सैन्यामध्ये मोठमोठ्या पदावर हा वंजारी समाज होता. शूर, बाणेदार, पराक्रमी, लढाऊ अशा ह्या समाजाची ओळख आहे. पंधराव्या सोळाव्या शतकाच्या नंतर मोठा दुष्काळ पडल्यानंतर राजस्थानमधून स्थलांतर करीत करीत तो गुजरातमधून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रामध्ये कर्नाटक, आंध्रात आला, तेलंगणात आला. महाराष्ट्रात तो मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रामध्ये तो स्थायिक झाला आणि त्यांनी शिक्षण, सामाजिक, कला, क्रिकेट, आरोग्य, मेडिकल आणि राजकीय क्षेत्रात खूप मोठं पदार्पण केलेलं आहे. वंजारी समाजाची पहिली ओळख ही ऊसतोड कामगार होती, पण आता तो राजकीय क्षेत्रात आहे, अग्रेसर आहे. तसेच तो आमचे माननीय पंकजाताई मुंडे आहेत, माननीय लोकनेते आमचे दैवत गोपीनाथ मुंडे साहेबांनी स सर्वात मोठी पदं राजकारणात मिळवली. त्यानंतर आमचे धनंजय मुंडे साहेब आहेत, संतोषभाऊ बांगर आहेत, रत्नाकर गुट्टे आहेत, रमेश आप्पा कराड आहेत, सुहास कायंदे आहेत, असे अनेक मान्यवर आमचे राजकारणात आहेत. विविध पदावर तुकाराम मुंडे, भरत आंधळे अशी विविध कर्तृत्ववान I S अधिकारी आहेत, ज्यांनी आपला ठसा उमटलेला आहे. प्रामाणिक आणि सत्य आणि नैतिक कर्तृत्ववान अधिकारी म्हणून ओळखले जातात. क्रिकेटमध्ये आमचे संजय बांगर होऊन गेले. वामन केंद्रे हे कलाक्षेत्रातील नाट्यशास्त्रामध्ये अध्यक्ष आहेत. आमचे संत नामदेव शास्त्री महाराज जो संत भगवान बाबाच्या गडावरचे महंत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवासाठी शेअर करा, जास्तीत जास्त समाज बांधवापर्यंत पोहोचा. व्हिडिओ शेअर करायला पैसे पडत नाहीत. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून चॅनल हा जास्तीत जास्त आपल्या समाजापर्यंत पोहोचवा, जेणेकरून समाजाबद्दल विविध माहिती, संस्कृती, चालीरीती, इतिहास गोष्टी आपल्याला कळतील. मी नागनाथ केंद्रे, राहणार गुत्ती, जिल्हा लातूर, तालुका जळकोट, महाराष्ट्र राज्य. वीड हा चॅनल आपला म आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात विविध राज्यामध्ये पाहिला जातो. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. समाजासाठी प्रेरणा, समाजासाठी मोटिवेशनल म्हणून हा व्हिडिओ काम करतो. जास्तीत जास्त वंजारी समाजांच्या माझ्या तरुणांना आव्हान आहे की वंचारी ते वंजारी आपण प्रगती केलो, ऊसकाम काढतो, आपण विविध क्षेत्रामध्ये अग्रसर झालो. आणखी मेहनत करा, चांगले कामं करा, चांगले कष्ट करा, रात्रीचा दिवस करा, दिवसाचा रात्र करा आणि खूप कष्ट करून, खूप मेहनत करून चांगले पदे मिळवा. समाजापुढे आदर्श ठेवा, समाजाला एक चांगली दिशा द्या. समाजातील जे गोरगरीब असतील, इतर बी समाजातील जे गोरगरीब असतील त्यांना सहाय्य करा, त्यांना मदत करा. त्यांच्यासाठी गोरगरिबासाठी प्रसंगाला, सुखादुखांना त्यांच्याशी मिळून त्यांना सहाय्य करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे समाजाला घेऊन पुढं चला. समाजातील गरीब दीन दुबळ्या सर्वांना, शेतकरी मजुरांना मदत करा. जे आपल्या मागं आहेत, आपण ज्या परिस्थितीतून कष्टातून पुढं आलो आहे आणि ज्या कष्टातून प्रगतीतून पुढं येऊन जे आपले सोबतचे समाजबांधव असतील, इतर समाजबांधव असतील, समाजातील इतर घटक असतील, गोरगरीब दीन दुबळे शेतकरी सर्वांना मदत करा. सर्वांना घेऊन पुढे चला. सर्वांना एक मदतीचा हात द्या आणि मदतीचा हात देऊन पुढं आपल्याबरोबर आपल्यासमोर आपल्या दर्जाचं आणून एक स्टेटस, एक मान सन्मान देण्याची प्रक्रिया करा. शेतकऱ्यांना आणि गोरगरीब मजुरांना सर्वात जास्त मान द्या. जय भगवान बुवा, जय भगवान बुवा.